नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण पुस्तक ही कविता अभ्यासणार आहोत. यासारख्या इतर विषयांचेही व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आजचा विषय आहे पुस्तक. कंटाळलेलं पुस्तक बसून कपाटात गेलं अन थेट वाचनालयात. कंटाळलेलं पुस्तक बसून कपाटात गेलं अन थेट वाचनालयात. टेबलावरती जाऊन बसलं, टेबलावरती जाऊन बसलं. कुणीतरी पाहून गालात हसलं, कुणीतरी पाहून गालात हसलं. काय म्हणालं पाहू आता, काय म्हणालं पाहू आता. अन घेतला हातात हात, अन घेतला हातात हात. पानन पान हसून बोललं, पानन पान हसून बोललं. ऐटीत पुस्तक घरी आलं, ऐटीत पुस्तक घरी आलं. अशा पद्धतीने विनय अपसिंगकर यांनी लिहिलेली ही कविता आपण या ठिकाणी वाचलेली आहे. आपल्याला कविता कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यासारख्या छान छान गोष्टी आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.